जय शिवराय, नमस्कार. मी अर्जुन. अकलूजच्या शिवसृष्टी किल्ल्याला भेट द्यायला मी दुसऱ्यांदा गेलो होतो. खूप सुंदर छान अशी ही शिवसृष्टी तयार केली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासूनचे सर्व क्षण खूप चांगल्या प्रकारे दाखवलेले आहेत, साकारलेले आहेत. महाराजांचे हे सर्व क्षण पाहत असताना जणू भूतकाळातच, इतिहासातच गेलो की काय असे भासले. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा इतक्या हुबेहूब तयार केला आहे की हे बघून अंगावरती काटे आले. खूप चांगल्या प्रकारे तयार केलेली शिवसृष्टी पाहून खूप बरं वाटलं. शिवसृष्टीच्या मनोमत बुरुजावरती खूप मोठा शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे. कितीही मोठं वादळ संकट जरी आले तरी ताट मानेने त्याच्याशी तोंड द्यायचे हे आम्ही महाराजांकडून शिकलो आहे. इथे खूप साऱ्या गड किल्ल्यांची प्रतिकृती तयार केली आहे. खूप चांगल्या प्रकारे प्रतिकृती तयार करून संपूर्ण किल्ल्यांची माहिती दिली आहे.